नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. पंचवीस जानेवारीपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्ग प्रवर्गातून कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी परत मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवली सराटी येथे उपोषणात बसले आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांचीही प्रकृती बिघडलीच दिसते. त्यांनी सरकारकडे सात मागण्या केल्या आहेत आणि त्या मागण्या पूर्ण कराव्यात असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही आम्हाला <clears throat> धोका देऊ नका असं त्यांनी सरकारला बजावून सांगितलं आहे आणि आमची मागणी मान्य करा असं म्हटलेलं आहे. त्यांच्याबरोबर जवळपास दीडशेपेक्षा दीडशेच्या आसपास समाज बांधवही उपोषणाला बसलेले असून त्यातील सात जणांची प्रकृती बिघडल्यामुळं त्यांना जालना येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. इकडं सरकार सरकारनंही आरक्षण प्रश्न सोडवण्यासाठी हालचाली सुरू केल्या असून परत मराठा आरक्षणासंबंधीची सुनावणी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं घ्यावी यासाठी प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठी स्वतंत्र असं न्यायपीठ पण स्थापन करावं असं म्हणणं शासना जे प्रयत्न चालू आहेत त्यात म्हणलेलं आहे. त्यामुळं शक्यता शासनही लवकरच हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करेल असंच दिसतंय. मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याला आज पन्नास दिवस पूर्ण होत आले आहेत. या निर्घृण हत्येप्रकरणी सात <clears throat> जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील सहा जण पोलिसां ताब्यात आहेत, मात्र सातवा कृष्णा आंधळे अद्यापही फरारी आहे. मग ही जी राज्य शासनाची डोळस अशी यंत्रणा, मग त्यात बीड जिल्हा पोलीस खाते, C I D, S I T या यंत्रणेला कृष्णा आंधळेंचा शोध कसा लागत नाही, त्याला ते अटक का करू शकलेलं नाही, या प्रश्नाची उत्तरं मात्र मिळालेली नाही. काही काहींच्या मते त्याची त्याचं काहीतरी बरं वाईट तर त्यांच्याच टोळीतील कुणी केलं नाही ना, अशी शंका ते व्यक्त करत आहेत. कृष्णा आंधळे याला लवकरात लवकर ताब्यात घेण्यासाठी <clears throat> पोलीस यंत्रणेनं, सी आय डी आणि एस आय टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. शक्यता त्याच्याकडंच या घटनेचे सर्व सुगावे पुरावे सापडतील असं लोकांचं म्हणणं आहे. आता बघूया त्याला कधी अटक करते होते ती. इकडं <clears throat> Dhananjay Munde जे की राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत, हे आज दिल्लीत आहेत. दिल्लीत त्यांनी सक सकाळी केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री यांची भेट घेतली. आता संध्याकाळी कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची गुप्त बैठक होण्याची शक्यता आहे. आणि शक्यतो देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या व्यू यांच्यात झालेल्या काही घडा चर्चेनुसार अमित शहांकडून धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगितलं जातं आहे की काय, याकडंच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर प्रयागराज येथे होत असलेल्या महाकुंभमेळ्यात काल चेंगराचेंगरीची घटना घडली. यात पंचवीसपेक्षा जास्त भाविक मृत्युमुखी पडले तर दीडशेच्या आसपास जखमी झाले आहे. त्यामुळं आज मौनी अमावस्येनिमित्त होणारं शाही स्नान स्थगित करण्यात केल्याचं काल जाहीर के केलं होतं. मात्र आज दुपारी शाही स्नान करण्या कर करणं आता शाही स्नानाला प्रयागराजमध्ये सुरुवात झालेली आहे आणि गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्याच्या त्रिवेणी संगमावर भाविकांची प्रचंड अशी गर्दी आहे. <clears throat> अंदाजे दहा ते बारा कोटी लोक प्रयागराज शहरात आज दाखल झालेले आहेत. त्यामुळं ह्या भाविकांच्या गर्दीला गर्दीचं नियोजन करणं तसं कठीण असंच काम आहे. त्या कुंभमेळ्यात काल मृत्युमुखी पडलेल्या सर्व भाविकांना भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्रातील शिव <clears throat> Kashi समजल्या जाणाऱ्या तेरखेडा येथे आज एका फटाका कारखान्यात स्फोट झाल्याची घटना घडली आहे. हा स्फोट का आणि कशामुळं झाला याचा पोलीस तपास करतीलच, पण तिथं तेथील लोकांच्या म्हणण्यानुसार शेजारच्या त्या फटाका फॅ फॅक्टरीच्या शेजारच्या शेतकऱ्यानं आपल्या बांधावरील गवत पेटवलं होतं आणि त्या पेटलेल्या गवतातील ठिणगी फटाका कारखान्याच्या दारू याच्यावर पडली आणि त्यामुळं स्फोट झाला असं सांगण्यात येत आहे. या स्फोटात पाच महिला कामगार आणि दोन पुरुष कामगार गंभीर जखमी झाले असून या सर्वांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धाराशिव येथे उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर उपचारही सुरू आहेत. तेरखेडा येथे दरवर्षी फटाक्याची कारखान्यांना कारखान्यात स्फोट घडतात, हे घडू नयेत म्हणून जिल्हा प्रशासन, शासन आणि फटाके कारखानदार पण काहीच उपाययोजना का करत नाही हा प्रश्न परत आहे चर्चेला जात आहे. यामुळं त्या फटाका कारखान्या कारखानदारांचंही प्रचंड नुकसान झालं असणार ही तेवढंच खरं. खरीपातील सोयाबीन, उडीद, मूग आणि तूर या पिका पिकांच्या खरेदीचं <clears throat> या धान्यांच्या खरेदी खरेदीला मुदतवाढ द्यावी अशी मागणी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केली केली असून त्यासाठी हे सर्वजण प्रयत्नशील आहेत. तसं झालं तरच शेतकऱ्यां महा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल एवढं मात्र निश्चित. यासाठी आता ते स हे सर्वजण मुंबई गाठ गाठतात की काय याकडं जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.